विश्व आदिवासी गौरव दिनानिमित्त भव्य मॅरेथॉन स्पर्धा, सहाशे नऊ स्पर्धकांनी घेतला सहभाग. विश्व आदिवासी गौरव दिवसानिमित्त धडगाव येथे मॅरेथॉन स्पर्धा आयोजन करण्यात आले. मॅरेथॉन स्पर्धेचे उद्घाटन आमदार आमश्या पाडवी यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून सुरुवात करण्यात आली. मॅरेथॉन स्पर्धा चार गटात आयोजन करण्यात आले. सोळा वर्षपेक्षा मोठे वयोगटात मुलांचा खुला गट व मुलींचा खुला गट, सोळा वर्षपेक्षा कमी मुलांचा व मुलींचा गट असे उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात व महाराष्ट्रातून एकूण सहाशे नऊ स्पर्धकांनी स्पर्धेत सहभाग घेतला. जर्मनी येथे नुकतेच भारतीय मॅरेथॉन संघाचे प्रतिनिधित्व केलेल्या सातपुड्यातील कन्या आरती पावरा या स्पर्धेच्या प्रमुख आकर्षण ठरल्यात. स्पर्धेत प्रमुख आमदार आमश्या पाडवी, हारसिंग पावरा, विजय पराडके, गणेश पराडके, धनसिंग पावरा, गोमता पावरा, इंजी. जेलसिंग पावरा, भारतीय प्रशिक्षक विजेंदर सिंग हे उपस्थित होते. स्पर्धेचे आयोजन विश्व आदिवासी उत्सव समिती धडगाव, सदस्य इंजिनियर प्रवीण पावरा, प्रितेश पावरा, संतोष पावरा, सागर पावरा, राकेश पावरा, पुरुषोत्तम पावरा, कृष्णा पावरा, संदीप पावरा, सचिन पावरा, कपिल पावरा, चेतन पावरा, दीपक वळवी, डॉक्टर राकेश पावरा, डॉक्टर राजेश पाडवी, डॉक्टर संजय वळवी आदींनी परिश्रम घेतले.
आज जे मॅरेथॉनचा कार्यक्रम होता आणि त्याच्यामध्ये खास करून आमचा जो कोच आहे, जे या भागातले आदिवासींचे मुलं किंवा बाहेरचे कोणतेही विद्यार्थी तिकडे पोचले किंवा जे गरीब विद्यार्थी आहे ते कुठे काहीच करू शकत नाही, पण त्यांच्यासाठी त्यांना शिकवणारे कोचसुद्धा आपल्यासमोर आहे, आलेले आहे नाशिकहून. ते माझ्याबरोबर पावरासाहेबसुद्धा आहे आणि इथले सर्व टीम आहे. आज जो मॅरेथॉनचा कार्यक्रम होता त्याच्यात जवळजवळ खुल्या वर्गाला जो मुले होते सोळाच्या वरती ते दोन एक सो तर एकच वेळा धावले आणि म्हणून आजचा जो कार्यक्रम होता तो एकदम चांगला कार्यक्रम झाला. आणि आमचे खास करून आरती पावरा जे बाहेर देशात ते जाऊन आले, तिथे त्यांना मेडल नाही भेटला, पण ते एक धडगावची मुलगी, आपली मुलगी बाहेर देशामध्ये खेळण्यासाठी जाते, हेच आपल्यासाठी गर्व आहे. आणि तो कार्यक्रम इथले जे आयोजक आहे त्याने ते कार्यक्रम ठेवला आणि त्या कार्यक्रमामध्ये आम्ही सर्व आदिवासी समाजाचे सर्व लोक उपस्थित होते आणि एकदम चांगला कार्यक्रम झाला आणि प्रतिसाद बी एकदम चांगला आहे. तसंच त्याबरोबर माझ्याकडे सुद्धा अठरा अठरा एकोणीस जे एकोणीस वीस एकवीस मॅरेथॉनच्या खो खो कबड्डीचा कार्यक्रम आहे, वक्तृत्व स्पर्धासुद्धा आहे. मी ते सुद्धा आवाहन केलं की बाबा आमच्याकडे बी या.